आणीबाणीला आज 50 वर्ष पूर्ण झाली. भाजपनं संविधान हत्या दिवस म्हणून हा दिवस पाळला. त्या निमित्तानं महायुती सरकारनं आणीबाणी विरोधात जाहिरातही दिली आणि त्यावरूनच वादाला तोंड फुटलं. कारण ही जाहिरात देताना सरकारनं त्यात चक्क त्यातून अशोक स्तंभाऐवजी सेंगोलला स्थान देण्यात आलं. पाहूयात हा रिपोर्ट.
कोणतंही सरकारी कागदपत्र असो अथवा एखादी सरकारी जाहिरात, त्यावर असते भारताची राजमुद्रा म्हणजेच अशोक स्तंभ. वर्षानुवर्ष हे असंच पाहण्याची आपल्याला सवय आहे. पण आता महायुती सरकारनं आणीबाणीची जी जाहिरात दिली आहे त्यात आपल्या डोळ्यांना चकवा दिलाय, कारण या जाहिरातीत अशोक स्तंभाची जागा चक्क सेंगोलनं घेतली आहे. आता सेंगोल ही काही भारताची राजमुद्रा नाही, मग कोणत्या आधारावर राज्य सरकारनं सेंगोलला जाहिरातीत स्थान दिलं असा प्रश्न विचारला जातोय. केवळ जाहिरातीतच नाही तर आणीबाणी विरोधात राजभवनावर झालेल्या कार्यक्रमातही सेंगोलचाच वापर करण्यात आला. सरकारची ही कृती संविधान विरोधी असल्याचा आरोप congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं केला आहे.
आजच्या जाहिरातीत काय दिसतंय, तर आजच्या जाहिरातीमध्ये हे जे sengol लावलं जात आहे हे आणलं कुठून? हे तर लोकशाहीमध्ये संविधानात तर याचा उल्लेखच नाही. त्यामुळे अशा स्वरूपाचं चिन्ह हे लागू करणं आणि अशा स्वरूपामध्ये जो एक हट्ट जो आहे हा पुढे करणं, याचाच अर्थ आपल्या देशामध्ये आता हुकुमशाही आलेली आहे, हा त्यातला स्पष्ट अर्थ होतो.
ब्रिटिश गेले आणि ब्रिटिशांनी राज्यसत्ता nehru जींच्या हातात दिली, म्हणजे nehru जींकडे जे स्थित्यंतर झालं ते स्थित्यंतर करत असताना सेंगोल हा lord mountbatten यांनी nehru च्या हातात दिला होता. सेंगोल हा आपला राष्ट्रीय प्रतीक नाही आहे. आपलं राष्ट्रीय जे काही चिन्ह आहे, प्रतीक आहे, ते अशोक स्तंभ आहे. सेंगोल हे भारताचं म्हणजे maharashtra चं प्रतीक होऊच शकत नाही, राज्यात राष्ट्राचं कशाचंही प्रतीक होऊ शकत नाही. आपलं प्रतीक, आपलं सगळं हे अशोक स्तंभच आहे. उद्या नोट म्हणजे सगळ्यावरती वरचा अशोक स्तंभ काढा, आता मंत्रालयावरती एक अशोक स्तंभ आहे, काढा आणि तिथे सेंगोलचं प्रतीक लावा.
सेंगोलवरून सरकारवर टीका करणाऱ्या विरोधकांना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आणीबाणीवरून कात्रीत पकडण्याचा प्रयत्न केला.
विरोधकांना माझा सवाल हाच आहे की पहिल्यांदा हे सांगा, तुम्हाला emergency मान्य होती का? भारताच्या संविधानाची केलेली हत्या ही तुम्हाला मान्य होती का? त्याच्यावर बोलत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्या नेत्यांनी ही हत्या केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्या ठिकाणी अक्षरशः बदलण्याचं काम हे त्यांच्या नेत्यांनी केलं होतं, त्यामुळे त्याच्यावर ते बोलू शकत नाही, म्हणून असल्या गोष्टी बोलतात.
आता ज्या सेंगोलवरून maharashtra त वाद सुरू आहे तो सेंगोल नक्की काय ते पाहूया.
sengol हा सोन्याचा मुलामा असलेला चांदीचा राजदंड आहे. sengol या शब्दाचा अर्थ नीतिपरायणता. sengol हा तामिळ शब्द सेम्माईवरून घेण्यात आलाय. 9व्या ते 13व्या शतकात चोल साम्राज्यात अधिकार हस्तांतरणाचं प्रतीक म्हणून या राजदंडाचा वापर केला जायचा. सेंगोलवर न्यायाचा रक्षक म्हणून हातानं कोरलेल्या नंदीची प्रतिमा आहे. 1947 साली चेन्नईच्या वुम्मिदी बंगारू ज्वेलर्सकडून या नव्या राजदंडाची निर्मिती करण्यात आली होती. 14 ऑगस्ट 1947 रोजी lord mountbatten कडून nehru आंना राजदंड देऊन ब्रिटिश सत्तेचं हस्तांतरण केलं गेलं. त्यानंतर 28 मे 2023 ला नव्या संसद भवनात पंतप्रधान मोदींनी sengol स्थापित केला. विस्मृतीत गेलेल्या सेंगोलला मोदी सरकारनं पुन्हा चर्चेत आणलं. नव्या संसद भवनात मंत्रोच्चाराच्या उच्चारात मोदींच्या हस्ते विधिवत सेंगोलची प्रतिष्ठापना करण्यात आली. sengol हा राजदंड आहे तर अशोक स्तंभ ही राजमुद्रा. सेंगोलचं स्थान लोकसभेत असू शकतं, मात्र भारताची राजमुद्रा असलेल्या अशोक स्तंभाची जागा sengol घेऊ शकत नाही एवढं नक्की. याआधी मोदी सरकारनं सर्वोच्च न्यायालयातल्या न्यायदेवतेच्या डोळ्यांवरची पट्टी हटवण्याचा निर्णय घेतला. संसदेची नवी इमारत बांधून जुन्या खाणाखुणा पुसण्याचा प्रयत्न केला. अनेक रस्त्यांची आणि ठिकाणांची नावं बदलली. त्यामुळे आता या सगळ्यानंतर राजमुद्रा की sengol हा नवा वाद सुरू व्हायला नको हीच अपेक्षा. Bureau report, ABP Majha.